M फॅक्टर म्हणजे नक्की काय? उद्धव ठाकरे एम फॅक्टरवरती पहिल्यांदाच बोलले, पाहूया सविस्तर. नमस्कार, आपण पाहत आहात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मराठी मतं का कमी मिळतील? काय असं काय कारण आहे? एम म्हणजे मराठी आलंच ना, एम मध्ये मराठी नाहीत, M फॅक्टर. आणि मी तुम्हाला सांगतो, या वेळेला आम्हाला, मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं. त्याच्यात माझे मराठी तर आहेतच, हिंदूसुद्धा आहेतच, मुस्लिमसुद्धा आहेतच, ख्रिश्चन आहेतच, शीख आहेत, इतर सर्व. आणि तुम्हाला काय वाटतं, रक्त सांडून मिळवलेली मुंबई मराठी माणसांनी त्यांच्या डोळ्यात देखत जर लुटली जात असेल तर अशा वेळेला मराठी माणूस लुटणाऱ्याला मत देईल. महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार. त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल. त्यांच्याकडे कोण असणार पहिला ठरवा ना, त्यांच्याकडे कोण आहे? आता प्रश्न त्यांच्याकडे पण आहे. कारण मला आठवते, मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं, ते वसली तीन गावं, दोन काय एक वसेची ना. आता हालत त्यांची तशीच आहे, तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत, एक सुद्धा बसत नाहीये.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी प्रेस मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.